नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, छत्रपती शिवराय महाराष्ट्राचं आराध्य दैवत, जगाला हेवा वाटेल असं स्वराज्य त्यांनी निर्माण केलं आणि आज साडेतीनशे वर्षानंतरही महाराष्ट्र सोडा, हिंदुस्थान सोडा, संपूर्ण जगावरती अधिराज्य गाजवत आहे. पण मित्रांनो, या जगामध्ये, हिंदुस्थानामध्ये शेकडो असे राजे होऊन गेले, पण छत्रपती शिवरायांमध्ये अशा काय वेगळ्या गोष्टी होत्या की त्या छत्रपती शिवरायांना महान बनवतात? त्या काही गोष्टींचा आज आपण विचार करणार आहोत. त्यातील पहिली गोष्ट म्हणजे स्वराज्य स्थापनेचा दृढ संकल्प. मित्रांनो, हे मराठ्यांचं हे स्वराज्य व्हावं, हे गोरगरिबांचं, शेतकऱ्यांचं स्वराज्य व्हावं, हे छत्रपती शिवरायांचे वडील शहाजी राजांची इच्छा आणि छत्रपती शिवराय यांच्या आई जिजाऊंची शिकवण, म्हणून आधीपासूनच महाराजांचा दृढ संकल्प होता की गोरगरिबांचं, शेतकऱ्यांचं स्वराज्य निर्माण व्हावं आणि त्या दृष्टीनेच त्यांनी काम केलं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे धर्मनिरपेक्ष नेतृत्व. मराठ्यांचं राज्य जरी असलं तरी या मराठ्यांच्या राज्यामध्ये मुसलमानांच्या मशिदीला किंवा त्यांच्या कुराणाला धक्का लागता कामा नये किंवा कुठल्याही जाती धर्माच्या स्त्रीला किंवा लहान मुलांना कोणीही त्रास देता कामा नये असे विचार या राजाचे होते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सुसंगत प्रशासन व्यवस्था. मित्रांनो, कुठलीही राज्यव्यवस्था असू द्या, त्यामध्ये प्रशासन कशा पद्धतीने चालत आहे हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे न्यायव्यवस्था, महसूल आणि संरक्षण. न्यायव्यवस्था, अगदी गरीबातला गरीब जरी आला तरी यो त्याला योग्य न्याय भेटला पाहिजे, ही शिवरायांची शिकवण. महसूल, कोणत्या शेतकऱ्याला व कोणत्या व्यापाऱ्याला कशा पद्धतीने महसूल आकारायचा त्याची व्यवस्थित अंमलबजावणी महाराजांनी केली होती. संरक्षण, अगदी गरीबातील गरीब शेतकऱ्याला देखील संरक्षण भेटलं पाहिजे अशी व्यवस्था महाराजांची होती. गनिमी कावा. मित्रांनो, अगदी मोकळ्या मैदानामध्ये लाखोंच्या सैन्याला आपले मुठभर मावळे कशा पद्धतीने त्या ठिकाणी सामना करतील म्हणून गनिमी कावा आखून अगदी मुठभर सैन्य घेऊन हजारो लाखो सैनिकांचा पराभव करणारा युद्धतंत्र जगाला छत्रपती शिवरायांनी दिला. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे स्त्रियांप्रती आदर आणि सुरक्षा. मित्रांनो, आजपर्यंत असंख्य राजे होऊन गेले की ज्यांनी आपल्या मनोरंजनासाठी अनेक स्त्रियांना नाचवलं, अनेक स्त्रियांचा उपभोग राजांनी किंवा त्या राज्यकर्त्यांनी घेतला. पण छत्रपती शिवरायांनी परस्त्री माते समान या उद्देशाने मग ती कुठल्याही धर्माची असो, जातीपातीची असो, स्त्रींच्या मनामध्ये एक अढळ स्थान छत्रपती शिवरायांनी त्या ठिकाणी कमावलेलं होतं. आज एकविसाव्या शतकात देखील स्त्री सुरक्षित नाही, पण स्वराज्याच्या कालखंडामध्ये, आमच्या स्वर आमच्या राजाच्या कालखंडामध्ये स्त्री माता सुरक्षित होती. महत्त्वाचा मुद्दामध्ये गड किल्ल्यांचे साम्राज्य. त्या काळामध्ये ज्यांच्याकडे जास्त गड किल्ले त्यांचं साम्राज्य मोठं मानलं जायचे आणि त्याच पद्धतीने अनेक गडकिल्ले जिंक जिंकले, अनेक गडकिल्ल्यांची नवीन निर्मिती करून स्वराज्याचं मोठं साम्राज्य महाराजांनी निर्माण केलं. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सामर्थ्यवान आरमार. ज्याचा आरमार त्याचा समुद्र. त्याच पद्धतीने पोर्तुगीज, डच, इंग्रज यांनी या समुद्रावरती वर्चस्व मिळवलेलं होतं. आणि मित्रांनो, भारतातील पहिला राजा की ज्याने या समुद्रावरती स्वतःचं आरमार स्थापन केलं होतं. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जनतेशी असलेलं सखोल नातं. मित्रांनो, अनेक राजे होऊन गेले, पण जनतेच्या मनामध्ये ते राजे कायम स्थान मिळवण्यामध्ये अपयशी होते. पण छत्रपती शिवराय एकमेव असे राज्य होते की ते जनतेचे, त्यांनी आपल्या स्वराज्याचं नावच हे स्वराज्य म्हणजे इथं या स्वराज्यामध्ये राहणारा प्रत्येक शेतकरी, कष्टकरी याचं स्वतःचं राज्य आहे हे छत्रपती शिवाजी महाराजांनी जनतेला सांगितलं होतं. म्हणून इथं राहणारा प्रत्येक शेतकरी, कष्टकरी याच्या मनामध्ये छत्रपती शिवरायांमध्ये एक आदराचं स्थान होतं. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा मध्ये शेतकऱ्यांप्रती आस्था. मित्रांनो, कुठलाही राजा असू द्या, त्याची संपत्ती, त्याचा खजिना भरण्यासाठी तो सर्वात आधी लुटणार तो म्हणजे महसुलाच्या स्वरूपात शेतकऱ्यांना. पण मित्रांनो, छत्रपती शिवरायांनी महसूल कमी पडत असेल, खजिना कमी पडत असेल तर शत्रू राष्ट्रावरती आक्रमण करून त्यांची शहरे लुटली, पण माझ्या शेतकऱ्याला कधीही लुटलं नाही. अगदी दुष्काळ आला, अनेक मोठी आपत्ती आली तर अनेक शेतकऱ्यांचा शेतसारा महसूल माफ करणारा जगातील एकमेव राजा म्हणजे छत्रपती शिवराय होय. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सैनिकांविषयी आपुलता. मित्रांनो, आजपर्यंत जेवढे राजे होऊन गेले त्यांनी कुठलंही युद्ध लढलं असेल, कुठलीही मोहीम आखली असेल, त्या मोहिमेमध्ये कितीही मोठं संकट असेल, विपदा असेल, तरीही आपल्या सैन्याला पुढं करून कितीही सैन्य मेलं तरी चालेल, पण माझा विजय झाला पाहिजे, माझं नाव झालं पाहिजे या उद्देशानेच राज्यकर्ते काम करत होते. पण मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज प्रत्येक लढाईमध्ये ते विजयी झाले असे नाही, अनेक ठिकाणी त्यांनी हार पत्करली, पण आपला सैन्य खर्च होता कामा नये, आपल्या सैन्यांचा मृत्यू होता कामा नये असा त्यांचा उद्देश होता. म्हणून अनेक युद्धांमध्ये त्यांनी पराजय स्वीकारला. अनेक मोहिमांमध्ये त्यांनी किल्ले जात असतील तर किल्ले दुश्मनाला द्या, पण स्वतःचा जीव सांभाळा, असा विचार करणारा हा राजा होता. म्हणून मित्रांनो, जगाला हेवा वाटले वाटेल असं स्वराज्य निर्माण करणारा माझा छत्रपती शिवराय. शेकडो राज्यकर्ते होऊन गेले, पण या शेकडो राज्यकर्त्यांपेक्षा वेगळा आहे. जय शिवराय.